तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण तुम्हाला माहिती आहे पिठापूरला आलो आहे. तर आता आपण वाजले आहेत रात्रीचे, म्हणजे आता पहाट व्हायला झाली, 4:30 4:45 व्हायला आले. तर आता आपण जाऊया मंदिरात दर्शनाला, कारण की 5 वाजेपर्यंत पादुका असतात, त्या दर्शन मिळेल. त्याच्यानंतर 5 वाजता आरती चालू होते, तर ती आपल्याला बघायची आहे. आरती अटेंड करूया आता. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर आरतीला. तर आपण चाललोय मंदिरात. पाठी बघाल तर कोणच नाही आणि पुढे बघाल तर कुत्रे बसले आहेत. तर आता भोकायला चालू होतील. गँग म्हणजे अशी तशी नाही. तर आता आपण ह्यांच्या मागून जाऊया, कारण की आपली फाटते. चला मनोज काका पुढे.
काही ठिकाणी रे दत्त महाराज आहेत काय आलो त्यांचं दर्शन करायचं.
हा, तर आता आपण मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात जातो.
खाली बघ, खाली बघ.
आता प्रसाद होता, खाऊ दिला नाही. तर चला जाऊया. थांबा, आता आवाज आहे का बघ, बघता का बघूया.
काहीच नाही बोलणार.
काहीच नाही बोलत आहे, जे ओळखतायत.
रस्ता मार्ग आहे काय?
हां, त्यांना पण माहिती आहे की आम्ही दर्शनाला चाललोय. नाही तर असे असतात मुंबईला असं
मुंबईची गोष्ट आहे.
तर कडक भोकली असते एकदम.
आता मग आपल्याला चिरपाड गेला असतं.
तर चला आपण मंदिरात जाऊया आता.
कुत्र्यांची गोष्टच वेगळी.
आता आपण तुळशीचा हार, गजरा आणि हे कमळाचं फुल घेतलंय, 3-3. तर आता आपण जाऊया मंदिरात, देवाचे दर्शन. सौरभ घाल तिला गजरा, घाल डोक्यात.
त्या रबरमध्ये लावू काय?
हा, नवरा बायकोचं प्रेम बघा बघा.
ऐक ना, ऐकणार.
हा, नेहमी भांडतात असे. आता चला मंदिरात जाऊया आता.
ధర్మార్థకామమోక్ష చతుర్విధ ఫలపురుషార్థ సిద్ధ్యర్థం మంత్రములు చెప్పండి. మమ క్షేమ స్థైర్య ధైర్య విజయ గురు అభయ దత్తాత్రేయ దేవత ప్రీత్యర్థం.
तर मस्त असं दर्शन झालं, आरती पण मिळाली आपल्याला, आपण पादुका पण बघितल्या. खूप सुंदर दर्शन झालं. म्हणजे गर्दी होती कारण की आज कोजागिरी पौर्णिमा, तर त्याच्यामुळे गर्दी तर होतीच. तर आता 10चा टायमिंग आहे, आपल्याला जी पालखी घ्यायची आहे तर तिथे नोंदणीसाठी 10चा टाईम आहे, तर त्याच्या आधीच आपण जाऊया कारण की तिकडे 24 जणच घेतात फक्त पालखीसाठी. तर आता बघू आपला नंबर लागतो काय. आता आपण दर्शन वगैरे करून झालंय आणि भाई तुप्पे खाताय. तर ह्याच्यामध्ये हा सीन आहे की हे ऑर्डरचे आहेत आणि ह्या लोकांनी त्याला बाटलीमध्ये उतरवलंय. त्यांना काय सांगितलं, कसे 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 कसं बाटलीमध्ये उतरवलात?
हा, उद्या पार्सल आपण एअरपोर्टला घेऊन जाऊ. अरे भाई, चांगली आम्ही चार टेस्ट कर, एक एक टेस्ट करायची असं.
ते आम्हाला बोलत होते की त्यांच्या ऑर्डरचे आहेत, पण हे लोक बोलले आम्हाला टेस्ट करायचं आहे.
त्याच्याने थोड्या थोड्यानी परत चांगलं आवड आहे का प्लीज प्लीज.
हो तर बघूया. तर गाईज आता तुम्हाला जी ही आहे ना पालखी आहे त्याची लाईन दाखवतो रजिस्ट्रेशनसाठी.
कुठे काउंटर कुठे आहे? तेच रे.
तर कोण बोलतंय 22 नंबर घेणार, कोण बोलतं 25 घेणार, कोण बोलतं 27. आता बघूया आपला नंबर लागतो की नाही. की आपली मंडळी लाईनीत उभी आहेत, बघू आता कधी नंबर लागतोय आपला. तर ही बुकिंग खिडकी इकडे आहे. आता आपला 22वा नंबर आहे, बघूया काय विषय आहे तो. तर मंडळी ज्याच्यासाठी आपण इथे आलेलो म्हणजे दर्शन तर झालंच, आणि जो अट्टाहास होता की पालखी घ्यायची आहे, तर आपल्याला पालखी मिळालेली आहे आणि आपल्याला त्याचं तिकीट पण मिळालं आहे.
पूर्णपणे मिळाली आहे.
तर 6:30 वाजता आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. तर ते पण एक आपलं स्वप्न पूर्ण होईल की पालखी घ्यायची. गावडे काकांनी सांगितलेलं की तिकडे गेलात तर पालखी घ्यायला मिळाली तर तुमचं नशीब चांगलं आहे, आणि ते आम्ही नशीब काढलेलं आहे आणि ही आम्हाला पालखीची रिसिप्ट मिळाली आहे आणि सगळ्यांनाच मिळाले. त्या त्या 4 जणांना टोटल 25-26 जण घेतात, 25 ते 26 जण. तर आमचा नंबर त्याच्यात लागला. तर आता आपण त्याच्यासाठीच लागणारा सोहळा वगैरे आहे घालायसाठी, तर ते हे लोक घेत आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. तर आता बघताय
अरे भाई काकड़े जी, आपको ये वाला मेरे ख्याल से ना भाई टाइट होएगा, ये तुमको टाइट होएगा, टाइट है.
तर आता ठरलंय की चौघांनी पण लुंगी घालायची. हा आम्ही ट्रायल देतात, ट्रायल देतात काका, काका ट्रायल देतात. हा झाली.
एक नंबर भाई, बस एक ये साइज है.
हाँ, पर इसको बांधने का कैसा बांधेगा कैसा इसको?
ये दूसरे का पैसा नहीं है. नो प्रॉब्लम सर, बांधेगा कैसे? नो.
तर ठरलंय येल्लोवाली लुंगी 4 सेट. आता सगळे एकदम भारी दिसणार आहे.
त्याचे 4 सेट घेऊया मस्तवाले. तर मंडळी, तुम्हाला आता माझा लुक दाखवतो, सांगा जरा कसा वाटतोय तो. लुंगी घातलाय आणि पण लावलाय. मंडळी, तुम्ही माझा लुक तर आता बघितला असेल, मी माझे साथीदार दाखवतो अण्णा लोक कसे दिसत आहेत. 1 2 3 फ्लिप. अल्ला अण्णा इडली. हे बघा, हे बघा, सेम हे एकदम सेम दिसत आहे. आणि हे बघा फुल एकदम, हा हा एकदम same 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 same. आणि या मॅडमचं काय, बाप रे बाप. तर ते ना आता नाही, आता तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. चला पालखीला.
दीनबन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरमन्दे.
तर आता पालखी वगैरे झाली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर आता कोजागिरीचं दूध देत आहेत. तर आता आपण लाईन लावूया आणि कोजागिरीचं दूध घ्यायला जाऊया. चला. तर मंडळी फायनली सगळं झालेलं आहे. मस्त पालखी तर अप्रतिमच होती, तुम्ही बघितलंच असेल. तर ती पालखी उचलून आणून पालखी घेऊन ठेवेपर्यंत आमच्याकडनं दत्तगुरूंनी सेवा करून घेतली. पहिलं असं वाटत होतं की होईल की नाही, मिळेल की नाही, पण जर आपल्या नशिबात असेल तर सगळं होतं आणि आमचं नशीब चांगलंच होतं म्हणून सगळ्या गोष्टी पार पडल्या. तर ओव्हरऑल खूप मस्त एक्सपिरियन्स होता. जर तुम्ही येणार असाल कुठे इथे आपल्या पालखीसाठी, तर इथे सकाळी 11 वाजता रजिस्ट्रेशन करायला लागतं, गर्दी भरपूर असते. तर 11च्या आधीच या, म्हणजे 9 9:30 वाजल्यापासून लाईन लावा, तर तेव्हा कुठे तुमचा नंबर येईल. आणि 25 जण घेतात ना, 24 जण घेतात.
24.
तर तुमच्या नशिबात असेल तर नक्की मिळेल, पण खूप मस्त एक्सपिरियन्स आहे, तुम्ही नक्की एकदा बघा. दत्तगुरूंचा तुमच्यावर आशीर्वाद असेल तर तुम्हाला नक्की पालखी मिळेल. चला आता आपण जाऊया हॉटेलवर आणि जेवूया वगैरे आणि आराम करूया. चला.